हरिओम. आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपण असं ऐकतो नेहमी, नोकरीच्या ठिकाणी म्हणा किंवा बिझनेसच्या ठिकाणी, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये किंवा आपल्या कुटुंबातल्याही काही सदस्यांकडनं आपण नेहमी ऐकतो की आज मला पित्त झालंय, माझी ऍसिडिटी खूप वाढली आहे किंवा मला मळमळतंय, माझं डोकं दुखतंय, असं नेहमी आपण वारंवार ऐकतो. तर ही ऍसिडिटी जी आहे, आम्लपित्त, हे कशाने होतं, कसं होतं, त्याबद्दल आज आपण बघूया. नमस्कार, मी स्वर्णा कौलगुड, निसर्गोपचार तज्ज्ञ, योग पंडित आणि योग प्राध्यापक आहे. तर ऍसिडिटी होणं हे बऱ्याचदा बऱ्याच लोकांना होतं. म्हणजे माझं तर म्हणणं आहे प्रत्येक व्यक्ती ह्या त्रासातून कधी ना कधी का होईना गेलेलीच आहे, की डोकं खूप दुखतंय, मळमळतंय किंवा इथे अन्ननलिकेमध्ये जळजळ होतीये आणि उलट्या झाल्या आहेत, असं बऱ्याचदा आपण बघतो. तर हे आम्लपित्त जे आहे, ऍसिडिटी आहे, ती कशाने वाढते? तर बऱ्याचदा काही लोकांना उन्हात फिरल्याने ऍसिडिटी होते, काही वेळेला रात्री जागरण झाल्यामुळे ऍसिडिटी होते, किंवा काही ताण असेल, परीक्षेचा ताण म्हणा, इतर काही घरची टेन्शन्स म्हणा, ऑफिसच्या कामाचा ताण म्हणा, ह्या मेंटल स्ट्रेसमुळे सुद्धा ऍसिडिटी होते. काहींना काही पदार्थ खाल्ल्यामुळे ऍसिडिटी होते, म्हणजे तूर डाळ जास्त खाण्यात आली किंवा मेथी किंवा उपास असेल तर साबुदाणा, शेंगदाणे हे खाण्यात आलं तरी सुद्धा पित्त वाढू शकतं. तर अशा विविध कारणांमुळे पित्त वाढू शकतं. पण मुळात पित्त जे वाढतं ते मुळात आपली प्रकृती पित्ताची असल्यामुळे वाढतं. मग ही प्रकृतीच आपली पित्ताची कशाने होते, तर ते आज आपण बघूयात की काय काय चुका आपण छोट्या छोट्या करतो की ज्यामुळे आपल्याला पित्ताचा त्रास होतो. खरं म्हणजे पित्त पित्त म्हणजेच ॲसिड्स आहेत. हे ॲसिड जे आहेत ते आपल्या शरीरामध्ये खूप चांगली कामं करतात, म्हणजे पचनाचं कार्य जे आहे ते ह्या ॲसिडचं आहे. पण ती जर जास्त झाली, प्रमाणापेक्षा जास्त झाली, तर मात्र ती म्हणजे प्रकुपित झालं पित्त, तर मग मात्र ते वाईट कामं करतं. आता बघूयात आपण की होतं काय. आपल्या शरीरामध्ये अन्नाचं पचन करण्याकरता काही स्त्राव स्त्रवतात, ज्याला आपण पाचक स्त्राव असं म्हणतो. आपल्या तोंडामध्ये जो स्त्राव स्त्रवतो त्याला टायलिन असं म्हणतात. आता हा जो पाचक स्त्राव स्त्रवतो तोंडामध्ये, आपलं तोंड हे ओलसर असतं नेहमी, तर हा टायलिन नावाचा जो पाचक स्त्राव आहे तो कार्बोहायड्रेट्सचं पचन करण्याकरता आहे. म्हणजे गहू म्हणा, बाजरीची भाकरी म्हणा, ज्वारीची भाकरी म्हणा, पोळी म्हणा, आपण जेव्हा चावून चावून खातो त्यावेळेला तोंडात ती आपल्याला गोड लागते. आणि असंच म्हणतात आपल्या पूर्वीचे लोक म्हणतात बघा की घास जो आहे तो तोंडात बऱ्याच वेळ चावल्यानंतर मग तो गिळायचा. तर हे जे बारीक चावणं आहे तर ते कार्बोहायड्रेट्सचं जे पचन आहे ते फक्त आपल्या तोंडामध्येच होऊ शकतं. म्हणजे तोंडामधला जो टायलिन नावाचा पाचक स्त्राव आहे तो आपल्या कार्बोहायड्रेट्सचं पचन करतो. आणि जर आपण घाईघाईनी जेवलो, तोंडामध्ये जास्त वेळ नीट चावला नाही घास आणि तसाच जर आपल्या तो अन्ननलिकेच्या मार्फत जठरामध्ये गेला तर जठरामध्ये जे पाचक स्त्राव स्त्रवतात त्या ते पेप्सिन आणि हायड्रोक्लोरिक ॲसिड असतात. हे दोन्हीही पाचक स्त्राव कार्बोहायड्रेट्सचं पचन नाही करत, ते प्रोटीन्सचं पचन करण्याकरता आलेले असतात. मग कार्बोहायड्रेट्सचं जर पचन झालं असेल तर ते आपल्या तोंडामध्येच होऊ शकतं. आपला घास नीट आपण जर बा बारीक चावला, व्यवस्थित बारीक होईपर्यंत व्यवस्थित जर चावला तर त्याच्यामध्ये जी आपली लाळ जी आहे ती नीट मिक्स होते, म्हणजे टायलिन नावाचा पाचक स्त्राव त्याच्यामध्ये नीट मिसळला जातो आणि त्या कार्बोहायड्रेट्सचं पचन होण्याकरता तो स्त्राव आपल्याला मदत करतो. पण हे जर नीट न चावता जर घास आपला पोटात गेला तर मात्र का कार्बोहायड्रेट्सचं पचन नीट होत नाही. मग आपल्या जठरामध्ये जे स्त्राव येतात, हायड्रोक्लोरिक ॲसिड आणि पेप्सिन, हे जे स्त्राव आहेत किंवा हे जे ॲसिड आहेत ते अन्न पचनाकरता आलेले असतात आणि प्रोटीन्सचं पचन ते करतात. आता होतं काय बघा की आपण समजा साडेबारा वाजता जेवत असू तर साधारणपणे एक अर्धा तास अगोदर आपल्या जठरामध्ये याचं सिक्रेशन होतं, म्हणजे हे स्त्राव स्त्रवतात. आणि मग जेव्हा आपण आहार घेतो त्यावेळेला त्याचं पचन होण्याकरता आपल्याला या स्त्रावांची मदत होते. पण विचार करा, जर हे स्त्राव आलेत म्हणजे एवढे ॲसिड आहेत ते स्ट्रॉंग असतात, पेप्सिन आणि हायड्रोक्लोरिक ॲसिड हे ॲसिड खूप स्ट्रॉंग असतात आणि ते जठरामध्ये स्त्रवले की साडेबारा वाजता तुम्ही जेवणार आहे तर त्याच्या आधी ते स्त्रवले, पण तुम्ही जर जेवलाच नाहीत तर मग हे जे ॲसिड आहेत त्याच्यामध्ये अन्न मिसळलंच जात नाही आणि ते खूप स्ट्रॉंग आहेत तर तुम्हाला निश्चितपणे ॲसिडिटी होणार. किंवा ॲसिड स्त्रवलेत, ते ॲसिड आहेत, ते अर्धा तास आपल्या जठरामध्ये राहतात आणि नंतर ते लहान आतड्यामध्ये निघून जातात. त्या अर्धा तासामध्ये जर तुम्ही आहार घेतला नाही, अन्न त्याच्यामध्ये आलं नाही तर ते ॲसिड तसेच निघून जातात. आणि नंतर जर तुम्ही आहार केला म्हणजे साडेबारा एक वाजता जर ते ॲसिड स्त्रवले आणि तुम्ही त्यावेळेला आहार घेतला नाही आणि ते ॲसिड तसेच लहान आतड्यात निघून गेले, नंतर तुम्ही आहार घेतला, मग तो आहार पचवायला ॲसिड नाही येत, म्हणजे तो आहार जास्त काळ पडे पडे राहणार, त्याचं पचन नीट होणार नाही आणि जे ॲसिड नुसतेच गेलेले आहेत ते स्ट्रॉंग राहिलेत कारण त्याच्यामध्ये आहार मिसळला गेला नाही. तर हे अन्नाची आणि ॲसिडची चुकामुक होते, हे सुद्धा आपल्याला पित्त निर्माण करण्यासाठी कारणीभूत होतं. आणि कायम असं जर होत राहिलं, अन्नाची आणि ॲसिडची चुकामुक होत राहिली तर अन्नपचनही नीट होत नाही, ॲसिड्स वाढत राहतात, ती स्ट्रॉंग तशीच्या तशी पुढे निघून जातात, त्यामुळे अल्सरसारखे पण आजार होतात, अपचन होतं आणि नीट अन्न प न पचल्यामुळे त्याच्यातून युरिक ॲसिड निर्माण होतात, ते सांध्यांमध्ये गेल्यामुळे सांधेदुखी होते. तर एकमेकांमधून निर्माण होणारे हे आजार आपल्या मागे लागतात. तर निश्चितपणे ज्यांना ऍसिडिटी होते त्यांनी लक्षात ठेवायचे की त्यांनी वेळेवर जेवलं पाहिजे. म्हणजे जेव्हा सूर्य डोक्यावर येतो दुपारी बारा ते साडेबाराच्या दरम्यान, त्यावेळेला आपला जो जाठराग्नी आहे, जठराग्नी, तो चांगला प्रदीप्त असतो. त्यावेळेला तुम्ही जेवले की ते त्या अन्नाचं लगेच पचन होणार व्यवस्थितपणे, कारण ते पचवायला ॲसिड पण आलेले आहेत आणि सूर्य डोक्यावर असल्यामुळे आपला जठराग्नी पण चांगला आहे, प्रदीप्त आहे. तर त्यावेळेला तुम्ही वेळेवर जेवण केलं पाहिजे आणि वेळा ज्या आहेत त्या फिक्स ठेवायच्या आहेत. मग ठीक आहे, अगदी तुमची जर तुम्ही बँकेत कामाला असाल आणि जर तुमचं लंच टाइम जर दीडचा असेल किंवा दोनचा असेल तर त्यावेळेला रोज तुम्ही जेवायचंय. म्हणजे तुमच्या बॉडीमध्ये जे क्लॉक आहे त्याला माहीत आहे की ही व्यक्ती इतके वाजता जेवते आणि त्याच्या अगोदर अर्धा तास हे स्त्राव स्त्रवतात, पाचक स्त्राव, आणि त्यामुळे पचन व्हायला मदत होते. त्यामुळे वेळ जी आहे जेवणाची ती निश्चितपणे एकच ठेवली पाहिजे, म्हणजे आपला पित्ताचा तास त्रास खूप कमी व्हायला मदत होईल. त्याच्यानंतर संध्याकाळचं जे जेवण आहे ते सूर्यास्त होण्याच्या आधी केलं पाहिजे. तर ह्या जेवणाच्या वेळा जर आपण निश्चितपणे पाळल्या तर आपल्याला ऍसिडिटीचा त्रास अजिबात होणार नाही. त्याच्यानंतर इतर जे आहे की ॲसिड समजा स्त्रवले तुमच्या जठरामध्ये अन्नाच्या पचनाकरता, पण तुम्ही जेवणाच्या वेळेला भरपूर पाणी पिलं, जेवता जेवताच एखाद्यांना ना खूप पाणी पिण्याची सवय असते किंवा जेवल्याबरोबर लगेचच तांब्यावर पाणी पिण्याची सवय असते, तर तसं करायचं नाहीये. कारण हे जे स्त्राव आहेत, हायड्रोक्लोरिक ॲसिड आणि पेप्सिन जे स्त्रवलेलं आहे जठरामध्ये, ते खूप स्ट्रॉंग आहेत, कॉन्सन्ट्रेटेड ॲसिड आहेत जे अन्नाचं पचन करतात. पण तुम्ही जर लगेच पाणी पिलात तर हे स्त्राव, हे म्हणजे ॲसिड डायल्यूट होतात आणि त्यांचं जे कार्य आहे ते ते नीटपणे करू शकत नाही आणि त्यामुळे पण अन्नाचं पचन नीट होत नाही आणि अन्न पडे पडे राहतं. तर असं करायचं नाहीये. जेव्हा आपण आहार घेतो त्याच्यानंतर तो चांगलापणे घुसळला जातो जठरामध्ये आणि हे अन्न घुसळायला साडेतीन ते चार तासांचा अवधी लागतो.
मग ह्याच्या निम्म्या वेळामध्ये म्हणजे निम्म्या वेळ घुसळण झाली की मग तुम्ही पाणी पिलं तर चालतं. म्हणून जेवल्यानंतर साधारणपणे दीड तासांनी पाणी पिणं हे आदर्श असं गणित आहे. तुम्ही बघा की समजा काही खोबऱ्याचे तुकडे, मिरच्या, आलं असं सगळं जेव्हा आपण मिक्सरमध्ये वाटायला टाकतो त्यावेळेला जर त्याच्यामध्ये तुम्ही लगेच पाणी टाकलं तर ते अजिबात बारीक होणार नाही. ते बऱ्याच वेळ मिक्सर फिरवल्यानंतर बारीक झालं, त्याच्यानंतर जर तुम्ही पाणी टाकलं तर मात्र ते व्यवस्थितपणे बारीक होईल. तसंच आहे जेव्हा आपण जेवतो त्याच्यानंतर लगेच पाणी प्यायचं नाहीये. मग ते ॲसिड जे आहेत ते डायल्यूट होऊन जातात आणि त्याचं कार्य अन्नपचनाचं ते नीट करू शकत नाही, कारण ते तेवढे स्ट्रॉंग राहत नाही. तर जेवल्यानंतर लगेच पाणी प्यायचं नाहीये, साधारणपणे एक दीड तासानंतर आपण पाणी पिलं पाहिजे. तर हे जर नियम आपण पाळले तर निश्चितपणे आम्लपित्तावरती खूप चांगलं कार्य होईल. उन्हात जर जाणार असाल तर उन्हापासून प्रोटेक्शन होईल अशा सगळ्या वस्तू बरोबर ठेवल्या पाहिजेत. रात्रीचं जागरण अजिबात केलं नाही पाहिजे. त्याच्यानंतर ऍसिडिटी वाढवणारे पदार्थ आपण आहारामध्ये नाही घेतले पाहिजेत, म्हणजे शेंगदाणा, साबुदाणा, मेथी, तूर डाळ किंवा वा-, वारंवार चहा पिणं, उत्तेजक पेय पिणं हे अजिबात केलं नाही पाहिजे. त्यामुळे सुद्धा ऍसिडिटी वाढते. किंवा शीतपदार्थ खाणं किंवा बेकरीचे प्रॉडक्ट जास्ती खाणं, तर ह्यामुळे सगळ्यामुळे आपल्याला ऍसिडिटी वाढते, तर हे टाळलं पाहिजे. तर उद्याच्या आपण व्हिडिओमध्ये ह्याच्यावर काय काय घरगुती उपचार करता येतील, काय निसर्गोपचार करता येईल, काय काळजी घेता येईल आम्लपित्तासाठी, तर हे आपण उद्याच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघूयात. आज पुरतं एवढंच. आपल्या त्रिवेणी योग व निसर्गोपचार केंद्राचे जे व्हिडिओ आहेत यूट्यूबवरचे, फेसबुकवरचे, इंस्टाग्रामवरचे बघितले नसतील तर निश्चितपणे बघा. आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, ज्यांना असे असे त्रास होत आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचू द्या. तर, अ, भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.